नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. माजी मंत्री Dhananjay Munde यांना सह आरोपी करा, सर्वपक्षीयांकडून आज धाराशिव बंदीची हाक. आरोपींना भर चौकात मोकळं सोडायला पाहिजे, Dhananjay Deshmukh यांचा सल्ला. पुणे सातारा महामार्गावर स्लीपर कोच ट्रॅव्हल्सला लागली आग. आणि ZP CEO Sanjita Mohapatra यांना राज्य शासनाचा बालस्नेही पुरस्कार प्रदान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीयांकडून आज धाराशिव बंदीची हाक देण्यात आली आहे. माजी मंत्री Dhananjay Munde यांना सह आरोपी करा, तसेच गृह विभाग आरोपीला पकडण्यास अपयशी ठरला म्हणून मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी सर्वपक्षीयांची मागणी आहे. या बंदला प्रतिसाद देत धाराशिव शहर तसेच जिल्ह्यातील बाजारपेठा आज सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी बंद ठेवल्याचं दिसून आलं. सर्व महाराष्ट्राने बघितलंय की माणसं नाहीत हे सैतान आहेत असा गंभीर आरोप Dhananjay Deshmukh यांनी आज माध्यमांसमोर बोलताना बुधवारी सकाळी केलाय. ते म्हणाले, हे खंडण्या गोळा करतात, गंभीर गुन्हे करतात, हे अतिशय भयानक आहे. आता आमची विचारशक्ती संपत आलेली आहे. आरोपींना भर चौकात मोकळं सोडायला पाहिजे अशी मागणी माध्यमांसमोर बोलताना santosh deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी केली आहे.
हे चोऱ्या करतेत, हे अपहरण करतेत, हे खंडण्या मागतेत, सगळा काळा पैसा जमा करतेत, अवाढव्य संपत्ती गोळा करतेत, मगरुरी करतेत, ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. पण काल सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं, हे माणसं नाहीत, हे सैतान आहेत. सैतानसुद्धा कुठंतरी लाजल इतके घृणास्पद हे ह्यांना जे काही उपद्व्याप चालू केलेत हे अतिशय भयानक आहेत, कल्पना करू शकत नाहीत. दुःख तुम्ही माझं बघितलं, परंतु हेच दुःख सगळ्या अख्ख्या राज्याचं आहे. काल ज्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त केला गेला त्यातून मी तर रक्ताचा भाऊ आहे, मला वेदना होणं साहजिक आहे. सगळ्या महाराष्ट्राला जवळपास माझ्या एवढ्याच वेदना झालेल्या मी जवळून बघितल्यात. कुणालाही ही गोष्ट पटलेली नाही आणि ह्याचा काय परिणाम होणार आहे, हे जे दुःख आहे हे दुःख कुठं म्हणजे काय होणार आहे, ह्या दुःखाचं म्हणजे कशात रूपांतर होणार आहे हे मात्र म्हणजे सांगणं कठीण आहे. कारण आता विचारशक्ती संपत आलेली आहे, विचार संपला आहे. यांना अक्षरशः भर चौकामध्ये सोडलं पाहिजे कुठंही.
सातारा पुणे महामार्गावरील आनेवाडी टोल नाकाच्या जवळच खासगी स्लीपर कोच ट्रॅव्हल्सने आज सकाळी नऊ वाजता पेट घेतला. या लागलेल्या आगीत संपूर्ण स्लीपर कोच ट्रॅव्हल्स जळून खाक झाली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र यामध्ये प्रवाशांच्या सर्व ट्रॅव्हल्स बॅग, कपडे आणि त्याचबरोबर ट्रॅव्हल्समध्ये असणारे सर्व साहित्य जळून खाक झाले. तब्बल पन्नास लाखांहून अधिक रुपयांचं यात नुकसान झालं असल्याची माहिती समोर आली आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होत असताना प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्य गाथा एक महानाट्य आणि शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत एक पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी येत्या तिथीप्रमाणे शिवजयंतीला शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाभाई केणी यांच्याकडून अलिबाग तालुक्यातील हेमनगर येथे शिवजयंती साजरी करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेळ आदी कार्यक्रमातून शिवरायांची भव्य मिरवणूक निघणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उरलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. विविध मागण्यांसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीचा जनसंघर्ष मोर्चा पुणे महानगरपालिकेत धडकलाय. ज्या भागात काँग्रेसला मतदान झालं आहे तिथे कोणत्याही प्रकारची कामं झाली नाहीयेत. या उलट ज्या परिसरातून भाजपला मतदान जास्त झालंय त्या ठिकाणी सर्व प्रकारचे कामं महानगरपालिका करते असं सांगत काँग्रेस कर्मचाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी विरोधात घोषणाबाजी केली आहे. साफसफाई, रोड, ड्रेनेज व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, रोडवरील होणारी अतिक्रमणं अशा अनेक मागण्यांसाठी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलंय. निवेदनाद्वारे पुणे महानगरपालिका आयुक्तांनी कारवाई केली नाही तर त्यांना उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशाराही काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी दिलाय.
तीन साडेतीन वर्षापासून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका नाही आणि निवडणुका न घेण्याचे एकमेव कारण भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये अधिकाऱ्यांच्या मार्फत संगमताने मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असताना नागरी सुविधा ज्या ज्या मिळाल्या पाहिजे ती एकही मिळत नाही. पाण्याचा अभाव पुणे शहरामध्ये, नाले साफसफाई होत नाही, रस्त्याची हे झाली, मराठी भाषेला अभिजित दर दर्जा देतात पण इथं म शिक्षण मंडळामध्ये मराठी शाळेचे वर्ग बंद करतात. अशा अनेक विषयाबद्दल आम्ही आज हे केले. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये जे काय आज पोलीस आयुक्तांना पशी पण आम्ही निवेदन देतोय, महिला असुरक्षितता असेल आणि प्रामुख्याने पुणे महानगरपालिका राहुल सोलापूरकर ह्या माणसाने जे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं, परत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे काही बोलले, या सगळ्या गोष्टी करून सुद्धा त्यांना तुम्ही सांस्कृतिक समितीवर नेमता, या सगळ्या गोष्टीचा निषेध जर त्याच्यावर लवकरात लवकर केलं नाही तर ह्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन तुम्हाला पाहायला लागेल असं आम्ही ऐकताना.
भंडाराच्या तुमसर तालुक्यातील तुकडा बस स्टॉपवर गळफास लावून एका इस्मानाने आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तुमसर पोलीस रात गस्तीवर असताना महर्षी शाळेसमोरील बस स्टॉपवर त्यांना एका इस्मानाचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. याच दरम्यान पोलिसांनी ओळख पटवली असता खापा येथील किशोर शिवचरण बागडे वय वर्ष पन्नास, रहिवाशी खापा असं या मृतकाचं नाव असून आत्महत्येचं कारण अद्याप कळू शकलं नाहीये. पुढील तपास आणि कारवाई पोलीस करतायत. अमरावतीच्या धारणी तालुक्यातील नागठाणे येथील नवी वस्ती चाकर्दा येथे काल रात्री नऊच्या सुमारास एक भीषण आगीची दुर्घटना घडली आहे. या अचानक लागलेल्या आगीत सात पेक्षा जास्त घरं पूर्णतः जळून खाक झाली आहे, तर अन्य दोन घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली असली तरी त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे अनेक कुटुंबच रस्त्यावर आली आहेत. स्थानिक प्रशासन आणि गृहनिर्माण विभागाने त्वरित मदत जाहीर करावी अशी मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पुढची एक बातमी पाहूयात. एकेकाळी स्वराज्याची राजधानी म्हणून राहिलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडाचा इतिहास आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जगासमोर येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पन्हाळगडावर पर्यटकांसाठी थर्टीन डी थिएटर उभारण्यात आलंय. या थिएटरमधून आता पन्हाळगडाचा रणसंग्राम हा ऐतिहासिक लघुपट पाहायला मिळणार आहे. या लघुपटाचं अनावरण आणि थिएटरचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सहा मार्च म्हणजे उद्या होणार आहे, अशी माहिती माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान आजपासून सात मार्च पर्यंत पन्हाळगडावर पर्यटन महोत्सवाचं आयोजन देखील करण्यात आलंय.
आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटतं की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असेल. म्हणजे फार माझ्या काळात तरी या पन्नास वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही. आता त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तरी जुन्या लोकांना माहिती असेल.
फार म्हणजे जुन्या काळातला, म्हणजे ह्या अलीकडच्या काळात मुख्यमंत्री सुद्धा पन्हाळ्याला कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा येत आहेत. एक चांगला कार्यक्रम आपण त्या ठिकाणी नियोजित केला आहे आणि एक वेगळं पण आहे, जे फक्त पन्हाळा नाही, कोल्हापूर नाही, तर सगळ्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेला जगासमोर, देशासमोर नेणारं असं काम आपण लोकांच्या समोर ह्या दिवशी आणतो.
मक्याचे बियाणे बोगस असल्यामुळे मला त्याची भरपाई मिळावी, अन्यथा माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येईल, असं निवेदन सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथील एका शेतकऱ्याने गट विकास अधिकाऱ्यांना दिलंय. आत्माराम पंडित मोरे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. तीन महिन्यांपूर्वी गौरव कृषी केंद्रातून त्यांनी श्री सीड्स या कंपनीचे मक्याचे बियाणे घेतले होते. मात्र सर्व सुविधा पुरवून देखील मक्याचं पीक वाळत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. गौरव कृषी केंद्राला याबद्दल त्यांनी सांगितलं असता नुकसानीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत पंचनामा न केल्याने या शेतकऱ्याला मदतीपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे गौरव कृषी केंद्र संचालक आणि कंपनी प्रतिनिधी यांनी माझ्या शेतावर येऊन पाहणी करून पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई मिळण्याची शाश्वती द्यावी, अन्यथा माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येईल, असं निवेदन या शेतकऱ्याने केलंय.
संदीप आत्माराम मोरे, मी राहणार गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. मी ह्या कंपनीचे पंचेचाळीस पंचावन्न श्री सीडची कंपनी मक्का लागवड केलेली आहे. हा मक्का गौरव कृषी सेवा केंद्र यांच्याकडून घेतण्यात आलेला होता, पण गौरव कृषी सेवा केंद्र यांनी मला तातडीने कोणतीच मदत केलेली नाही आहे. हो, त्याच्यानंतर कंपनीवाले साहेब आले, ते माझ्या शेतापर्यंत काही अजून पण पोहोचले नाही. मला अशा परिस्थितीत आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. पूर्ण आठच्या आठ बॅगा माझा मक्का पूर्ण सुकून गेलेला आहे. मला लवकरात लवकरच कारवाई करावी, नाही तर मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरी परिस्थिती नाही.
अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांना राज्य शासनाच्या बालस्नेही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी भाग असलेल्या मेळघाटातील अंगणवाडी केंद्रांना दत्तक घेऊन स्तनदा मातांनी स्तनपान करावं, बालकांच्या वजनामध्ये वाढ झाल्यास सुदृढ बालक कसा जन्माला येईल, ज्यातून कुपोषण निर्मूलनाकडे वाटचाल कशी करता येईल, यासाठी मोहपात्रा यांनी यशस्वीपणे प्रयत्न केलेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांचं शिष्यवृत्तीमध्ये प्रमाण वाढावं याकरिता सुद्धा त्यांनी पुढाकार घेतलाय.
पुरस्कार भेटलेले आहेत. ह्यामध्ये आपण स्पेसिफिकली तीन विभागामध्ये काम केलेले आहेत: शिक्षण, आरोग्य आणि महिला एवं बालविकास. महिला आणि बालविकासमध्ये आपण अंगणवाडीमध्ये पन्नास अंगणवाडीला मदर अडॉप्शन प्रोग्राम हे घेतला होता, ज्यामध्ये प्रत्येक अंगणवाडी ताईंनी एक ब्रेस्ट फिडिंग मदरला अडॉप्ट केला होता आणि पूर्ण सहा महिना त्यांना प्रत्येक ब्रेस्ट फिडिंगचे टेक्निक असो किंवा मुलाचं वेट कसं वाढवायचे, स्वतःच्या काळजी कसं घ्यायचे, ह्यामध्ये त्यांनी त्यांना अडॉप्ट केला, दत्तक घेतला आणि त्यानंतर आपण एक महिन्यानंतर आम्ही सगळ्यांना बघायला मिळालं की ह्या मुलांच्या वेटमध्ये वाढ झालेला होता. ह्या आपण प्रायोगिक तत्वावर पन्नास अंगणवाडींच्या मेळघाट क्षेत्रामध्ये प्रयोग केला होता आणि आत्ता आपण ह्याला पूर्ण मेळघाटमध्ये विस्तार करणार आहोत. सिमिलरली शिक्षणामध्ये स्कॉलरशिपमध्ये मुलांचं पटसंख्या कसं वाढवायचे स्कॉलरशिप एक्झाम द्यायसाठी, त्यासाठी आपण एक वेगळा प्रयोग केला होता आणि जिल्हास्तरावर कमिटी स्थापन केला होता. आपण प्र सगळे जे सराव परीक्षा होतं ते पण क्लास सराव परीक्षा आपण क्लासरूममध्ये घेतला होता. यावर्षी आपलं जे क्लास फाईव्ह आणि क्लास एटचं स्कॉलरशिप एक्झाम झालं होतं त्यामध्ये around thirty to forty percent वाढ आपल्याला भेटला, मुलं ज्यांनी स्कॉलरशिप एक्झाम दिली. आणि त्यानंतर आरोग्यामध्ये पण मिशन ट्वेंटी एट ज्यामध्ये I M R आणि एम एम आर जे बालमृत्यू आणि मातामृत्यूची संख्या आहेत हे पण खूप चांगल्या प्रकारे डिक्लाइन झालेलं आहे मेळघाटमध्ये, ज्यामध्ये अंगणवाडी आणि आशाताईंच्या कंटिन्युअस रिगरस फॉलोअपमुळे आपला महिलांच्या आणि जे बालमृत्यू आहे त्यामध्ये आपल्याला एक चांगलं घाट दिसलेलं आहे. हे सगळे प्रकरण जे आपण इनिशिएटिव्ह घेतलेले आहे ह्यासाठी आपल्याला ह्यावर्षी बालस्नेहीचे पुरस्कार भेटलेले आहे. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.